सलग दोन वेळा निवडून दिले तरी आमदारांनी आपल्या गावचा विकास केला नाही. यामुळे भाजपचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळेंना आम्ही तिसऱ्यांदा निवडून देणार नाही, अशा प्रतिक्रिया भांडेगाव येथील ग्रामस्थांनी दिल्या आहे. गावात रस्त्याचा प्रश्न गंभीर तसेच जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना कुचकामी ठरल्याचं देखील ग्रामस्थांनी सांगितलंय.
हिंगोलीच्या भांडेगावात ऐन हिवाळ्यात पाणी टंचाई निर्माण झाली. यामुळे गेली दीड महिन्यापासून येथील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी दूर दूर भटकंती करावी लागते. विशेष म्हणजे लखपती दीदीच्या भांडेगावात रस्ते, वीज, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. विशेष म्हणजे हिंगोली विधानसभेत भाजपाचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळेंना येथील मतदारांनी सलग दोन वेळा निवडून दिले आणि मुटकुळे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. त्यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामे केली नसल्याने आम्ही भाजपाचे उमेदवार तानाजी मुटकुळेंना निवडणुकीत निवडून देणार नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया भांडेगाव येथील ग्रामस्थांनी दिल्या आहेत.
सध्या विधानसभेचे वारे वाहताना दिसत आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला जे आहे तर मतदानाची प्रक्रिया पूर्ण नागरिक बजावणार आहे. अशातच जे आहे तर हिंगोली विधानसभेचे जे आमदार आहेत तानाजी मुटकुळे हे मागील दहा वर्षापासून जे आहे तर हिंगोली विधानसभेचे नेतृत्व करत आहे आणि त्यांचं जे आहे तर कार्यसम्राट आणि विकासाचे काम करणारे आमदार असं म्हणून नाव नागरिकांमधून गाजल्या जात आहे. परंतु आपण जर अक्षरशः बघितलं तर मी सध्या हिंगोली विधानसभेमधील भांडेगाव जवळ आहे आणि या गावातला हा मुख्य रस्ता आहे. तुम्ही बघू शकता या रस्त्यामध्ये जाण्यासाठी पूर्ण गटार भरलेली आहे आणि अक्षरशः इथं पावसा पावसाळ्यासारखं पाणी याच्यामध्ये जे आहे तर आपल्याला दिसत आहे आणि त्रास असे येथील नागरिक सांगत आहे. तर काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की आमदार तानाजी मुटकुळे यांनी मागील दहा वर्षामध्ये या गावाचा किंवा विधानसभेचा विकास केलेला का. आपल्यासोबत जे आहे तर माजी सरपंच आहे या गावातले, माजी सरपंच यांच्या या नात्याने त्यांच्याकडून जाणून घ्या. तुम्ही या गावाचे सरपंच राहिलेले आहे, काय सांगणार, मागील दहा वर्षापासून तानाजी मुटकुळे यांनी विकास केलेला आहे का?
गेल्या दहा वर्षापासून तानाजी मुटकुळे यांनी फक्त विकासाच्या नावावर निवडून येण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. तानाजी मुटकुळे कालच अमित शहाची सभा झाली आणि त्या सभेत सांगितलं की लाईनचे कामं बराबर सगळे माझे पूर्ण झालेले आहे, पण इथं कोणतंही काम पूर्ण नाही. शेतकऱ्यांना विचारा, फक्त चार तासाच्या वर लाईन नाही. चार तासाची लाईन सोडल्या जाते चोवीस तासात आणि चार तासात पुन्हा तेही एक तास आहे बंद करण्यात जातंय. तीन तासात भिजवायचं कसं, गावाला पाणी पुरवायचं कसं, प्रश्न सगळा हा गंभीर आहे. आणि म्हणतात की मी खूप विकासाची रोडाची कामं केलेली आहे. आम्ही तानाजी मामाला दहा वेळा विचारलं की बाबा आम्हाला निधी द्या, पण त्यांनी दहा वर्षापासून इथे निधी दिलेला नाही. आणि फक्त त्यांनी भांडेगावसाठी पाच लाख रुपये एकदा जनसुविधेचा निधी टाकलेला होता, त्याच्यानंतर त्यांनी कोणताही निधी भांडेगावसाठी एक रुपयाही सुद्धा टाकलेला नाही नंतर.
आमदार तानाजी मुटकुळे म्हणतात
आणि एक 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 वीस लाखाचं सभागृह मंदिरासाठी दिलंय, त्यात आजच महादेव मंदिराचं सभागृह होऊन त्यात आज कुत्री हाकतात. अक्षरशः प्रत्यक्ष तुम्ही सुद्धा पाहू शकता, त्यात ताराची जाळी लावले काठानं आणि रोज कुत्रे संडास करतात. हे महादेव मंदिराचं भांडेगावचं दुर्दैव आहे.
अ, तानाजी मुटकुळे म्हणतात मागील दहा वर्षामध्ये मी अ, विधानसभेचा भरपूर विकास केलेला आहे आणि याच विकासाच्या बळावर जे आहे तर अ, मला जनता निवडून देणार आहे आणि तिसऱ्या वेळेस त्यांची हॅट्रिक होणार.
हा, त्यांची तिसऱ्या वेळेची हॅट्रिक होऊ शकणार नाही. तिसऱ्या वेळेस ते आज पाच नंबरचे आमदार आमदार नाही, पाच पाचव्या नंबरवर हे आमदार राहू शकतील, कारण यांचा विकास हा फक्त कागदोपत्री झालेला आहे. यांनी कोणतंही काम केलेलं नाही.
तर बघू शकता अ, य- याच मुख्य रस्त्यावरून जे आहे तर सध्या ट्रॅक्टर येत आहे आणि ट्रॅक्टर कोणत्या परिस्थितीमध्ये येत आहे म्हणजे अ, येथील नागरिक म्हणतात की खरंच आमच्या गावाचा जे आहे तर विकास कसा झाला तुम्ही बघा की आमच्या गावामध्ये अक्षरशः खड्डे आहेत आणि त्याच्यानंतर या नालीचा जे आहे किंवा या पाण्याचा त्रास यामुळे आणि डासामुळे जे आहे तर येथील नागरिक अ, आजारी पण पडतात असं त्यांनी सांगितलंय. आपल्यासोबत अजून काही अ, मुस्लिम नागरिक आहे, कारण की या गटाराच्या बाजूला जे आहे तर मस्जिदीचं अ, मस्जिद आहे. अ, कशा पद्धतीनं अ, इथं तानाजी मुटकुळे यांचं काम आहे?
काय नाही, तानाजी मुटकुळेचं इथं काहीच काम नाही. आमच्या मस्जिदीच्या समोर काहीच काम नाही त्याचं. कवाच इथं याची सुरक्षा केली नाही त्यांनी कवाच.
ते तर म्हणतात की मी अ, विधानसभेचा या गावाचा विकास केलेला आहे.
नाही, काहीच नाही केलेला, काहीच विकास केला नाही. इकडे पहा, बघा ना तुम्ही, काहीच विकास केला नाही. पूर्ण गटार आहे इथं, सगळं आहे, सगळं ज- हे आहे.
तर येणाऱ्या अ, वीस तारखेला तुम्ही तानाजी मुटकुळे यांना मतदान करणार?
नाही, कधीच नाही.
तर तानाजी मुटकुळे यांना मतदान करणार आहेत?
नाही करणार.
मग कोणाला करणार आहे?
आम्ही पाण्याला मतदान करणार.
बस.
पाना कोणाचा आहे?
पाना डॉक्टर रमेश शिंदे यांचा पाना आहे.
त्यांनाच मतदान का करणार आहे?
कारण ते बहुतेक त्यांना चार वेळेस डीपी साठी हा प्रत्येक उपोषण केलेली आहे आणि हा माणूस म्हणजे शेतकऱ्याचा हिताचा माणूस आहे.
अच्छा. तानाजी मुटकुळे यांनी विकास केलेला नाही आणि त्यांच्यावर संतप्त प्रति- प्रतिक्रिया ज्या अ, शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी दिलेल्या आहे. अ, परंतु जे शेतकऱ्यांना ल- लढतो, त्यांच्यासाठी झटतो आणि त्यांच्यासाठी आंदोलन करतो असे रमेश अ, शिंदे जे शेतकरी नेते म्हणून ओळखले जाते, आम्ही त्यांनाच मतदान करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तानाजी मुटकुळे यांनी तुमच्या गावाचा विकास केलेला आहे का?
तानाजी मुटकुळेने आमच्या गावचा विकास केला नाही. सिंगल लाईन झालेली आहे. स्पेशल पांगरी डेपो बसलेला आहे, पण सिंगल लाईनी खाली गावामध्ये लाईनच नाही. पण गोरगरिबाची पहिली समस्या असते की पाणी पाहिजे, पण पाणी नाही. बऱ्या लोकांनी बोर घेतले, शेतातून पाणी आणले, पण हे हे नेहरूची देण आहे, काँग्रेसची देण आहे.
काय सांगणार काका, येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मतदान करणार?
मतदार आम्ही तानाजील करणार नाही. आलं का लक्षात?
का तानाजी मुटकुळे यांना का करणार? कारण की ते मागील दहा वर्षापासून.
काय किंवा हे काय आहे ते आमच्या घराभोवताल हा गटार आहे की कमरेत खाली आमचे बैल गाड्या माणसं कशी आणावं काय करावं, संध्याकाळी आम्हाला जायला अशी वाकडी वाट करून झाला काय.
मग कोणाला मतदान करणार येणार वीस?
आम्ही आमच्या मनान कोणाला करू पण तानाजील करणार नाही.
येथील समस्या ज्या आहेत तर तानाजी मुटकुळे आमदार जे आहेत यांनी सोडवलं काही, आपण यांच्या नागरिकाकडून जाणून घ्या. अ, ताई, अ, काय तुमच्या गावामध्ये समस्या आहे, काय सांगणार?
समस्या आता ऐकलीच ना तुम्ही सध्या. काय समस्या अशीच आहे की गोरगरिबाला काहीच कोणतीच सुविधा भेटत नाही इथं. का पाणी नाही पियाचं, का कशाचा रस्ते नाहीत आमच्या इकडं कशाचे. काय आहे या गावात सुविधाच काही नाही. मेन गोष्ट टंचाई आता सध्या तर नाही. मे मे मध्ये तर पाणी सुद्धा भेटत नाही. तांब्याभर पाणी प्यायला लोक इकडं तिकडं पळतात.
तर तुमच्या गावामध्ये अ, जलजीवनची सुविधा नाही का, नळाची सुविधा नाही?
जलजीवन असंच आहे ना, ज्याला भेटते त्यालाच भेटते, ज्याच्याकडे नाही त्याला काहीच नाही. जे गोरगरीब आहे त्याला काहीच नाही खरं म्हणजे या गावात.
अजून तुमच्या गावामध्ये अजून काय अ, पाण्या व्यतिरिक्त अजून काय त्रास आहे?
रस्ते नाही तर रस्ते कुठे आहेत? गावात जाऊन पहा, चांगले रस्ते तर आमच्या इकडे एक बी रस्ता नाही असा.
काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, काय सांगता, तुमच्या गावामध्ये विकास झालेला आहे का नाही तुमच्या गावात?
नाही, विकास नाही झालेला, काहीच नाही विकास झालेला,
अ, तुमचं गाव लखपती म्हणून गाव ओळखल्या जाते आणि ही ओळख आहे. आणि जे आमदार तानाजी मुटकुळे आहेत ते म्हणतात मी गावाचा आणि विधानसभेचा चांगलाच विकास केलेला आहे.
काहीच विकास नाही केला. कोणता विकास केला? हे बघा ना मागं काय विकास होते. हे रस्ते बघा, हे विकास आहे. सरपंचाचं घर आहे जुना, तुकारामजी सखारामजी जगताप. आणि मस्जिद आहे, मस्जिदच्या समोर हे पहा कसा विकास होते. त्याच्यानंतर ह्या बाया जे धुणं द्यायला आता नळ आज जवळ जवळपास दीड महिना झाले नळाला पाणी नाही, गावात लाईट पण नाही, कोणतीच सुविधा नाही आमच्या गावाला. सरकार दवाखान्यात गेलं तर आम्हाला गोळ्या औषधं पण ब- बरोबर भेटत नाही.
अ, तुमच्या गावाला लाखो रुपये अ, जलजीवन अ, योजनेसाठी मिळालेले आहे आणि तुम्ही म्हणता ते काम होऊनही तुमच्या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे.
कशाच लावले कामं थोडेफार करायचे आणि पैसे खाऊन घ्यायचे, विशेष संपला त्याच्यामध्ये. प्रत्येक गावात असंच चालू आहे. नुसतं सांगितलं आहे तुमच्या गावामध्ये नळ योजना केल्यात, असं केलं तसं केलं. पाण्याचं दीड महिना झाली समस्या नाही सोडली.
आता येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, तर तुम्ही मतदान कोणाला करणार?
हम्म आम्ही म, तानाजी मुटकुळेला अजिबात करणारच नाही, मुटकुळेला अजिबातच करणार नाही,
अच्छा.
अजिबात करणार नाही मुटकुळे. काय आमचा सुविधा केल्या त्यानं? आमच्या गावामध्ये जसे रस्ते तसेच येतं. पाण्याचा पण दीड महिना झाले काहीच हे नाही, शेतामध्ये लाईट पण बरोबर नाही. मागल्या वेळेस त्याला फोन लावलता, साहेब लाईनीचा अं, बरोबर चालून शेतातली काय कुजबूज लावली म्हणे.
अच्छा. अ, आजी, तुम्ही इथं या गावामध्ये कधीपासून राहतात आणि कशा पद्धतीने विकास झालेला आहे तुमच्या गावात?
बाबा, मला नाही तेवढं बोलणं येतच नाही.
वगैरे कशी आहे, पाणी वगैरे भेटते का नाही भेटते?
पाणी भे- भेटतच नाही. पाण्याला शिलाई मरमर आले.
पाणी नाहीच. दोन महिने, तीन महिने का दीड महिना पाणी नाहीच. पैसे उचलतात, खातात आणि पाण्याचं काय नाही. म्हणाय गेलं की ती बोलू देत नाही. तर
तुमच्या गावाचा विकास झाला म्हणून खरंच विकास झालेला आहे का?
विकास विकास काय झाला नाही. पैसे आणतात, उचलतात, खातात. नळ सोडा म्हणले की म्हणतात बोंबलू नका, बायाला तिथलीच कामं येतं.
तुमच्या गावामध्ये रोड वगैरे बरोबर झाले आहेत का रस्ते?
रोड हे काय ते पहा ना मागं आमच्या. आम्ही चिलटाईन मोरायची वेळ आली आम्हाला. लईन पण नाही, लईन नाही. लेकरं घेऊन अशी बस न लागते असं दारी, कुठं चालता येत नाही. हंडा घेऊन आणतात नाही. याला म्हणा एक आणून द्या तेथून, त्याला म्हणा एक आणून द्या तेथून.
आमदार तानाजी मुटकुळे म्हणतात की माझ्या विधानसभेचं आणि माझ्या भांडेगावचं मी चांगला विकास केलेला, पाण्याची सुविधा आहे, त्याचबरोबर रोड वगैरे चांगल्या पद्धतीने केलेले आहेत.
सगळीकडे केलीत, पण आमच्या गलीला काहीच नाही. आमच्या गलीला काहीच नाही, पाण्याची नाही आणि रोडाची नाही.
अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगणार दादा, तुमच्या गावाचा विकास झालेला आहे का नाही झाला?
आमच्या गावाचा पगार आहे, इथे गटार आहे, गटार किती पाहा नाही हा, इथे सगळा रोड फुटलेला आहे. इथून पहा, आता इथं ट्रॅक्टर पलटी झालं, गड्डे येते इथं. हे सरपंचाचं घर आहे तरी पण इथं गड्डा आहे. आणि आता हे इथून मस्जिदीचं मस्जिदमध्ये पाणी चाललंय. इथं रस्ता नसल्यामुळं हे आता याची स्मशानभूमी, या स्मशानभूमीमध्ये पाणी चाललंय. ते नाली खतली नाही, काय नाही. आणि आम्ही पांदन रस्ता स्वतःच्या काही नागरिकांना पैसे भरून हे केलेला आहे, तरी हे म्हणतात नाही, त्याच्यावर बजेट घेतात आणि खातात.
आमदार तानाजी मुटकुळे मागील दहा वर्षापासून नेतृत्व करतात, दोन वेळेस निवडून आलेले. ते म्हणतात मी माझ्या हिंगोली विधानसभेचा चांगला विकास केलेला आहे आणि जनता खुश आहे आणि तिसऱ्यांदा पण मला निवडून देणार माझी हॅट्रिक होणार आहे. काय
त्यांना केला असेल ना, दुसरीकडे विकास केला असेल, पण इकडे काही विकास केला नाही आमच्या गावामध्ये. आणि हे शेती जरा चांगले शेती येतं, हे रोड पस्तीस फुटाचा रोड घ्यायचा म्हणतात, म्हणजे याच्या गरीबाचे लोकांना सर्वाला याच्या सालान राहायचं का? हे सालान याच्या मजुरी कामी मजूर लोक आणि थोडी थोडी शेती आहे, ती शेती ब रोड रोडला गेली तर आम्ही काय करायचं? म्हणजे आम्हाला याच्या घरामध्ये कामच करावं लागेल ना.
तर येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये अं, मतदान होणार आहे, म्हणजेच वीस तारखेला मतदान होणार आहे. तर या मतदानाला तुम्ही अं, कोणा कोणासोबत हक्क बजावणार? तुम्ही त- परत तानाजी मुटकुळे यांना मतदान करणार आहे?
नाही नाही, तानाजी मुटकुळेला नाही करणार. तानाजी मुटकुळेला नाही, मतदानच करायचं नाही. नाही तर पाना आमचे रमेश शिंदे आहेत त्याला करणार,
रमेश शिंदे यांना करणार.
रमेश शिंदेला करणार.
काय कसे आहेत रमेश शिंदे यांचं काम कसं आहे?
रमेश रमेश शिंदे हे शेतकऱ्यासाठी चांगले आहेत आणि वारंवार हे आंदोलन आपल्या घरी शेतकऱ्यासाठी करतात. डिपो लाईटसाठी, शेतामध्ये लाईट नसली तर ताबडतोब आंदोलन करून त्या शेतकऱ्याला वीज उपलब्ध करून देतात.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही अं, रमेश अं, शिंदे यांना पाठवणार?
हा, नक्की आम्ही रमेश शिंदेलाच करणार. रमेश शिंदे हे विकास शेतकऱ्याच्या मेन गोष्ट आहे की गरिबाचे ते कैवारी आहेत ते. आतापर्यंत त्यांचे राजकीय काही पण उप हे राजकारणामध्ये नसल्यामुळे यावेळेसच उभे आहेत, पण त्यांना अं, गरीबाला भरपूर मदत केलेली आहे.
तर यांनी असं सांगितलेलं आहे की जे अ, तानाजी मुटकुळे यांनी कोणताही विकास केलेला नाही. आमचे पाण्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, त्याबरोबर गावातले रस्ते जे आहेत याचाही प्रश्न आहे. तर यावेळेस त्यांना मतदान नाही करणार, परंतु नवीन जे चेहरा जे आहे, जे अ, काही वर्षापासून जे आहे तर समाजसेवा करत आणि शेतकऱ्याशी ल- शेतकऱ्यांचे जे आहे तर समस्यांशी अ, आंदोलन करून जे आहे तर स्वतः अ, आंदोलन केले, मोठमोठे आंदोलन केले, असे डॉक्टर रमेश शिंदे यांचं नाव ते घेत आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते पाठवणार असं त्यांनी सांगितलंय. तर अ, काय तानाजी मुटकुळे यांनी विकास केलेला आहे का नाही केला?
नाही नाही, तानाजी मुटकुळे यांनी काही विकास केला नाही.
ते तर म्हणतात की मी गावाचा आणि विधानसभेचा चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे.
काहीच विकास केला नाही. इकडे बघा नाही मस्जिद समोर काय आहे तर. गावातला नाही, कुठला नाही, पाण्याचा नाही, वीजचा नाही, कशाचा इथं उपलब्ध नाही.
तर येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही मतदान कोणाला देणार आहे?
हे साहेब म्हणले ते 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 सर मुटकुळे कवा देणार नाही.
म्हणजे मुटकुळे यांना देणार नाही?
रमेश शिंदे.
रमेश. तर ह्या होत्या भांडेगाव या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. यांनी असा रोष दाखवला, संताप दाखवला आहे की येथील जे तानाजी मुटकुळे आहेत, जे आमदार आहेत, यांनी को- कसल्याही प्रकारचा विकास केलेला नाहीये, कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आणि त्याच्यानंतर येणाऱ्या वीस तारखेला आम्ही त्याला मतदान देणार नाही, असे संतप्त प- प्रतिक्रिया गावातील नागरिक, शेतकरी आणि अ, महिला यांनी दिलेल्या आहेत.
ते
तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि येणाऱ्या तेवीस तारखेला नक्कीच अ, जे तर जनता तानाजी मुटकुळे यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असे अ, नागरिकांनी सांगितले आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.